नमस्कार, मी Anil Sawant, Ramrajya star T V news वाहिनीमध्ये आपले स्वागत करतो. शिवटेकडी येथे गुरुपौर्णिमेनिमित्त भाविकांची प्रचंड गर्दी. शिवटेकडी येथे महान तपस्वी सोमेश्वर नंदगिरी महाराज यांचे पंधरा वर्ष तीन महिने तपश्चर्या करून अनेक भाविकांचे दुःख बाबाजींनी बरे केले आहे. भाविक रडत येतात आणि जाताना हसत जातात. बाबाजींनी अनाथ मुलांसाठी गुरुकुल चालू केले आहे. गुरुपौर्णिमेला हजारो भाविक बाबाजींच्या दर्शनासाठी येत असतात. याही वर्षी सोमेश्वर नंदगिरी महाराज यांच्या दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात भाविकांनी गर्दी केली होती. गुरुपौर्णिमा या दिवशी सकाळी विधी आरती झाल्यावर सर्व देवतांचे दर्शन घेऊन बाबाजी खाली स्टेजकडे येतात. सात दिवशी अनुष्ठान असते. संपूर्ण भाविक भक्तांना गुरुपौर्णिमेचं महत्त्व सांगतात. दिवसाची दिनचर्या म्हणजे बाबाजींची होमपूजा एक सव्वा महिना चालते. त्याच्यानंतर अनुष्ठान होते सात दिवसाचं आणि अनुष्ठान झाल्यानंतर गुरुपौर्णिमेच्या दिवशी सांगता कार्यक्रम असतो. ते बाबाजी मार्गदर्शन करतात. भाविकसुद्धा आपले अनुभव सांगत असतात. बाबाजींचे व विधी आरती झाल्यावर महाप्रसादाचा कार्यक्रम होतो व भाविक भक्त बाबाजींचे सत्कार करतात व गुरुभेट घेतात. बाबाजींचे शिक्षण पूर्ण झाल्यावर बाबाजींनी परमान परमपूज्य परमानंदगिरी महाराज यांचे परम शिष्य सोमेश्वर नंदगिरी महाराज यांनी साधनेला हे साधनेला बसले. पंधरा वर्ष तीन महिने साधना करून नाशिक जिल्ह्यातील शिवटेकडी बोयेगाव येथे बाबाजींची साधना झाली. तपश्चर्या झाल्यानंतर बाबाजींनी गावोगावी आश्रम तयार केले व शिवालये बांधली, गुरुकुल बांधले, कुटिया बांधल्या. अशा या सोमेश्वर नंदगिरी महाराज यांचा महिमा किती सांगावा तो कमीच पडतो. Ramrajya star T V news वाहिनीकरिता सहसंपादक श्री अनिल भाऊ सावंत, डोंगरगाव.
अनुष्ठानासाठी आणि अनुष्ठानाच्या कार्यक्रमासाठी सगळ्यांना निमंत्रण आहे खंडेवाडी भाविकांकडून.
महिला मंडळ, माझ्या महिला भगिनींना विनंती आहे, कृपया आपण सर्वांनी खाली बसून घ्या. फक्त झोळीवाले उभे राहतील, झोळी घेऊन फिरतील, बाकीचे सर्व खाली.
समप्रभा निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. श्री गणेशाय नमः, गजाननाय नमः. ओम नमो पार्वती पते, हर हर महादेव. गोपाल कृष्ण भगवान देव दत्त दत्त दत्त
त्यांनी बाबाजींच्या बाबतीमध्ये सर्व वर्णन चरित्र या ठिकाणी रेखाटलेलं आहे. मी त्यांना देखील धन्यवाद देतो, आपल्या सगळ्यांना देखील धन्यवाद देतो. आणि बाबाजींनी या ठिकाणी आपल्या सगळ्यांना आशीर्वाद दिलेला आहे, चांगला आशीर्वाद दिलेला आहे आणि निश्चितपणाने त्यांचा आशीर्वाद हा आपल्यापर्यंत पोहोचलेला आहे. आणि म्हणून मी जास्त वेळ न घेता बाबाजींनी जे अनेक उपक्रम या ठिकाणी राबवलेले आहेत, बाबाजी.
सोमेश्वर भगवान तुमचं रूप पाहू द्या. सोमेश्वर भगवान, टाळी सर्वांनी. बाबा सोमेश्वर भगवान तुमचं रूप पाहू द्या. या शिरावरी आमुच्या तुमचा हात राहू द्या. या शिरावरी आमुच्या तुमचा हात राहू द्या. महंत एकशे आठ सोमेश्वरानंदगिरी महाराज की. बाबा सोमेश्वर भगवान तुमचं रूप पाहू द्या. बाबा सोमेश्वर भगवान.
तुमचं रूप पाहू द्या. सोमेश्वर भगवान तुमचं रूप पाहू द्या. बाबा सोमेश्वर भगवान तुमचं रूप पाहू द्या. बाबा सोमेश्वर भगवान तुमचं रूप पाहू द्या. सोमेश्वर भगवान बाबा रूप पाहू द्या. बाबा सोमेश्वर भगवान तुमचं रूप पाहू द्या. बाबा सोमेश्वर भगवान.
ओ मोहन अण्णा बँजोवर, आकाश गाणं लय तालावर. मोहन अण्णा बँजोवर, आकाश गाणं तालावर. योग्याचा टाळ लई जोरदार, गोरखच्या ढोलकीचा तो स्वर. आणि सोमेश्वर बाबा येऊन बसले या हिरानंदाच्या गळ्यात. पंढरीचा विठ्ठल आला सोमेश्वर बाबाच्या रूपात.
पंढरीचा विठ्ठल आला सोमेश्वर बाबांच्या रूपात. पंढरीचा विठ्ठल आला सोमेश्वर बाबांच्या रूपात.